दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै रोजी होणार असून या यात्रेसाठी पायी पालखी सोहळ्यासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. पालखी सोहळ्यासोबत येणाऱ्या वारकरी भाविकांना पालखी मार्गावर आणि तळांवर तसंच यात्रा कालावधीमध्ये पंढरपूर शहरात आणि परिसरात सर्व पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध कराव्यात. तसंच पालखी सोहळ्यासोबत महिला भाविकांची संख्याही मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्यांना आवश्यक सुविधा देण्यासोबतच त्यांच्या सुरक्षेबाबत विशेष दक्षता घ्यावी, अशा सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर श्री रुक्मिणी मंदिर देवस्थान आणि जिल्हा प्रशासनासोबत ऑनलाईन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या सूचना दिल्या. यावेळी ऑनलाईन बैठकीस जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, प्रांताधिकारी सचिन इथापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, महावितरणचे माने, कार्यकारी अभियंता अमित निमकर, भीमा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता हरसुरे, तहसीलदार सचिन लंगोटे, महिला बाल विकास अधिकारी रमेश काटकर, मुख्याधिकारी महेश रोकडे आदींची यावेळी उपस्थिती होती. यावेळी आगामी वारी संदर्भात विविध विषयांवर चर्चा करून प्रशासनाला उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सूचना केल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.